उरण तालुक्यात भाजपमध्ये रविवारी काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाला धक्का दिला आहे. काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष तथा उरण पंचायत समितीचे माजी उपसभापती जे डी जोशी यांनी पक्षाला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला असून त्यांच्या नेतृत्वात शेकडो काँग्रेस आणि शेकापक्ष कार्यकर्ते कमळाच्या चिन्हाखाली एकवटले आहेत. या प्रवेशामुळे उरण तालुक्यातील विरोधकांची संघटन रचना विस्कळीत झाली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत उरण नगर परिषदेच्या प्रचारादरम्यान हा भव्य पक्षप्रवेश संपन्न झाला. महालण विभाग काँग्रेसचे माजी अध्यक्ष यशवंत म्हात्रे तसेच दिघोडे गावचे शेकापक्षाचे ज्येष्ठ नेते अनंत कोळी यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करत उरणच्या राजकीय समीकरणात मोठा भूकंप घडवून आणला. या पक्षप्रवेश सोहळ्यास भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, भाजप उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, माजी तालुका अध्यक्ष रविशेठ भोईर आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सर्वसमावेशक प्रवेश सोहळा भाजप उरण तालुका सरचिटणीस प्रसाद उर्फ गंपूशेठ पाटील आणि वेश्वी ग्रामपंचायत सरपंच अजित पाटील यांच्या पुढाकारातून यशस्वीपणे पार पडला. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये कमळाची ताकद आणखी प्रबळ होणार आहे हे निश्चित झाले आहे. या प्रवेशामुळे उरण तालुक्यात भाजपचे वर्चस्व अधिकाधिक दृढ झाले असून आगामी निवडणुकांमध्ये भाजपला निर्णायक आघाडी मिळणार असा ठाम विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जात आहे.